इगोरचेम बांध गोव्यातील रहस्यमय रस्ता. नमस्कार मित्रांनो, आज आपण गोव्यातील एका रहस्यमय ठिकाणाबद्दल जाणून घेणार आहोत. इगोरचेम बांध हा रस्ता दिवसा दिसायला अगदी सामान्य आहे, पण स्थानिक लोकांच्या मते रात्रीच्या वेळेस इथे अज्ञात आवाज, पावलांचे ठसे आणि विचित्र घटना घडतात. आज आपण पाहणार आहोत की या ठिकाणी खरंच काही असाधारण घडत आहे का किंवा लोकांचा मात्र कल्पना आहे. इगोरचेम बांध गोव्यातील राय गावाजवळ आहे. हा रस्ता फार मोठा नाही, पण अनेक वर्षांपासून स्थानिक लोकांना इथे विचित्र अनुभव येतात. रात्री सुमारे दोन ते तीन वाजल्याच्या दरम्यान वाहन चालवताना किंवा रस्त्यावर चालताना लोकांना अचानक चक्कर येते, अंगावर शहारे येतात आणि अस्पष्ट आवाज ऐकण्यात येतात याची नोंद केली आहे. काही लोक म्हणतात की झाडांमधून अचानक पावलांचा आवाज येतो, जणू कोणीतरी मागून येत आहे. इथे अनेकांनी अनुभवले आहे की अचानक त्यांचा मोबाईल बंद होतो किंवा रेडिओ बंद होतो. ही सामान्य घटना आहे. स्थानिक लोकांचं मत आहे की हा रस्ता आधी जुना पंथनामा मार्ग होता. याचा इतिहास बऱ्याच वर्षांचा आहे. त्यामुळे या ठिकाणी काही अज्ञात ऊर्जा आहे जी रात्रीच्या वेळेस प्रकट होते, असे स्थानिक म्हणतात. एक तरुण म्हणतो, मी रात्री दोन वाजता या रस्त्यावरून जात होतो. अचानक माझ्यासमोर पांढऱ्या रेषांसारखं काहीतरी समोर आलं आणि मी घाबरून मागे वळलो. याच ठिकाणी अनेक लोकांनी आपल्या अनुभवांमध्ये सांगितले आहे की अचानक चक्कर येते, अंधुक प्रकाश दिसतो आणि अज्ञात आवाज ऐकण्यात येतो. ही सतत घडणारी घटना आहे. वास्तविक वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर या ठिकाणी घडणाऱ्या घटनांची काही स्पष्टीकरण आहेत. रात्रीच्या वेळी दृश्य कमी असल्यामुळे मेंदू काही गोष्टींचा अर्थ चुकीचे लावतो. झाडांमधून हलणारे सावल्या, वाऱ्याची सरसर आणि प्राणी यामुळे पावलांचा आवाज बहुतेक येत असेल. अंधारात वाहनांची लाईट किंवा रस्त्यावरील प्रतिबिंब लोकांच्या मनावर प्रभाव टाकत असेल. पण तरी अनेक लोकांचा अनुभव असा आहे की या घटना अगदी वास्तविक आहेत. काहींना वाटते की या ठिकाणी आधी काहीतरी अज्ञात घटनांचे रहस्य दडलेले आहेत आणि त्या ऊर्जा रात्रीच्या वेळी प्रकट होतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हा रस्ता खरंच भूतांच्या वारसाने भरलेला आहे का, किंवा हा फक्त आपल्या मेंदूचा भ्रमजाळ आहे? स्थानिक लोक अजूनही रात्री दोन ते तीन वाजल्याच्या दरम्यान या रस्त्यावरून जाणं टाळतात. जर तुम्हाला साहस दाखवायची आवड असेल तर तुम्ही इगोरचेम बांधवर रात्रीच्या वेळेस जाऊन स्वतः अनुभव घेऊ शकता, पण सावध राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण आणखी अशा रहस्यमय ठिकाणांची माहिती घेणार आहोत.